नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मिरजेत प्रभाग पाच मध्ये शिवसेनेच्या वतीने भव्य प्रचार रॅलीचं आयोजन. मिरजेत प्रभाग पाच मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील अब्बास चौक या ठिकाणी सदरच्या रॅलीला सुरुवात करण्यात आली. वखार भाग, पंचशील नगर किल्ला भाग, म्हैसाळ वेस आदी भागात रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. प्रभाग पाच मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून चंद्रकांत अण्णा मैनगुरे, रुक्मिणी आंबेगिरी, निर्मला घोडके आणि अमनुल्ला सय्यद हे चार उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत.
नंबर पाच मधून आम्ही जे प्रचार फेरी काढत आहोत, भव्य आणि दिव्य हे सर्व वार्डातील लोक आहेत आणि सर्व कर्तबगार आणि शिवसेनेवर आणि एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करणारी सर्व आपले मतदार आहेत. म्हणून आज आम्ही भव्य आणि दिव्य पूर्ण वार्डामध्ये आज फेरी प्रचार फेरी सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी काढत आहे. आणि कालच कळाला कळाला असेल की काल आम्ही आव्हान केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून एकेकांच्या घरामध्ये वाटण्याचं काम चालू आहे. मला शासनाला विनंती आहे, मतदान चांगलं आणि प्लेन आणि लोकांच्या मधून निवडून येण्यासारखं करा आणि येणाऱ्या काळामध्ये जर असं जर होत असेल तर शासन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या चारही उमेदवाराला आम्हाला निवडून द्यावे असं विनंती करतो.
जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेना शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाच नंबर वार्ड आपल्या वार्डातले सर्व उमेदवार अ मध्ये निर्मलाताई घोडके, ब मध्ये मी स्वतः रुक्मिणीताई आंबिगेर, क मध्ये अमनुल्ला सय्यद भैया आणि ड मध्ये चंद्रकांत अण्णा मैगुरे आम्ही उमेदवार आहोत. आज आतापर्यंत जे काही आम्ही प्रचार केला ते भरघोस प्रतिसाद मिळत आहे. कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्या लाडक्या बहिणी आपल्या सर्व प्रेमळ भाषेत बोलतात की आम्हाला आमचे शिंदे साहेबांनी आम्हाला ओवाळणी दिलेली आहे. आज वर्ष झालं आम्ही अठरा ते वीस हजार रुपये घेतलेला आहे, तर याची आम्ही ओवाळणी त्यांना आशीर्वाद स्वरूपात आम्ही देणार आहे. आणि बाकीचे पण जे काही योजना आलेल्या त्या अंमलात आणलेल्या आहेत शिंदे साहेबांनी, हेच ह्याच गोष्टीचं गृहीत धरून सर्व लाडक्या बहिणी व लाडके भावांच्या वतीनं आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. म्हणून म्हणून आज आम्ही एक भव्य दिव्य आज प्रचार रॅली आपण काढत आहोत आणि एकच नारा आहे शिंदे साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा नारा आहे आणि शिवसेनेचा जिंदाबाद हे नारा म्हणून आपण काढत आहोत. आणि सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना माझा एवढाच विनंती आहे, आम्हाला प्रतिसाद द्या, भरघोस मतांना निवडून द्या, तुमची सेवा करायची एकदा संधी द्या, हेच मी इथे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.